दहा ते पंधरा जणांच्या टोळीनं धारदार शस्त्रांनी गाडीवर हल्ला केला आणि त्यानंतर राम खाडेंवर सुद्धा हल्ला केलाय... यात राम खाडे गंभीर जखमी झाल्याचं कळतंय... त्यांच्यावर आता रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहेत... हल्ल्याचं कारण अजूनही समजलेलं नाही... पोलिसांची चौकशी सुरू आहे... त्यांनी हल्लेखोरांचा तपास सुरू केलेला आहे... राम खाडे यांच्यावर प्राणघातक हल्ला झालेला आहे... आपल्यासोबत योगेश काशीद जोडले गेलेत... योगेश काशीद, योगेश अधिक माहिती द्याल.
शरद पवार गटाचे नेते राम खाडे यांच्यावर प्राणघातक हल्ला झालेला आहे. दहा ते पंधरा जणांनी धारदार शस्त्राने गाडीवर हल्ला केल्याची घटना अहिल्यानगर बीड जिल्ह्याच्या सीमालगत असलेल्या मानगाव जवळ घडलेली आहे. एकंदरीत पाहायला गेलं तर राम खाडे हे अहिल्यानगरवरून बीडच्या दिशेने येत असताना हा रस्त्यावरती एका हॉटेलजवळ हल्ला झालेला आहे. एकंदरीत पाहायला गेलं तर राम खाडे यांच्यावरती धारदार शस्त्राने हल्ला झाला आणि या हल्ल्यामध्ये राम खाडे गंभीर जखमी झाले असून त्यांच्यावरती अहिल्यानगरच्या एका खाजगी हॉस्पिटलमध्ये उपचार सुरू आहे. एकंदरीत हा हल्ला कशामुळे झाला, हल्ले करणारे कोण होते याचा शोध देखील आता अहिल्यानगर पोलीस घेताना पाहायला मिळतो. नक्कीच हल्ल्याचं कारण येणाऱ्या काळामध्ये समोर आले. मात्र जो हल्ला झालाय तो गंभीर असून राम खाडे याच्यामध्ये गंभीररित्या जखमी झालेले आहेत.
धन्यवाद योगेश सविस्तर माहितीसाठी... राम खाडे यांच्यावर प्राणघातक हल्ला झाल्याचं कळतंय... पोलीस अधिक तपास करतायत.